सदस्य राजेंद्र राऊत.
अध्यक्ष महोदय, नियम 293 प्रस्तावावर मी मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी उभा आहे. आज या ठिकाणी अध्यक्ष महोदय, गेली 5 दशकं झालं हा आरक्षणाचा विषय Maharashtra राज्यामध्ये सातत्यानं प्रलंबित आहे. मला आठवतंय अध्यक्ष साहेब, मी वयाच्या 11व्या वर्षी असताना कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या माध्यमातून हा आरक्षणाचा लढा सुरू झाला. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं सर्वोच्च बलिदान या आरक्षणाकरता या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिलं. आज या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम करत असताना त्यावेळी शशिकांत पवार साहेब, त्याचबरोबर कंडे साहेब.